सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 31 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. ग्रामपंचायतींचे काम 3 दिवस राहणार बंद, सरपंच परिषद मुंबई यांच्यातर्फे निर्णय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाई होण्यासाठी सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्य आक्रमक झाले असून दिनांक 31 डिसेंबर ते 2 जानेवारी दरम्यान राज्यातील ग्रामपंचायतीचे कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच सातारा येथे जिल्ह्यातील आणि मुंबईतील आझाद मैदानावर राज्यातील सरपंचांच्या वतीने आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. राज्यातील अनेक भागात अधूनमधून सरपंचांवर हल्ल्यांच्या घटना घडतच आहेत. त्यामुळे त्यांना लोकसेवाही करणे अवघड झाले आहे. त्यामुळे याचा निषेध केला जात आहे. हुल्लडबाजी कराल तर पोलीस कारवाईला आमंत्रण द्याल, समीर शेख. सातारा जिल्ह्यात नववर्ष स्वागताची तयारी झाली आहे. वाई, पाचगणी, महाबळेश्वर सह सातारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळांवर हुल्लडबाजी कराल तर ते महागात पडू शकते, अशी माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली. मावळत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाच्या स्वागतासाठी वाई, महाबळेश्वर, पाचगणी, कोयनानगर, बामणोली, कास पठार तसेच शिवसागर बॅकवॉटर परिसरातील ग्रामीण भागांमध्ये खाजगी फार्म हाऊस, बंगले, हॉटेल्स येथे मेजवान्यांचे नियोजन झाले आहे. त्यामुळे सातारा जिल्हा पोलिसांनी सुद्धा समाजकंटकांवर नियंत्रण ठेवणे, हुल्लडबाजांवर नियंत्रण करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 97 पोलीस अधिकारी, 1303 पोलीस अंमलदार यांची नेमणूक करण्यात आली आहे, याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. तसेच विशेष बाब म्हणून 500 गृहरक्षक नेमण्यात आले आहेत. वाहतूक कर्मचाऱ्यांकडे 33 ब्रिदिंग अनालायझर यंत्रे देण्यात आली आहेत, ज्यामध्ये मद्यप्राशन केलेल्या वाहन चालकांवर कारवाई करणे शक्य होणार आहे. गर्दीच्या बाजारपेठा, सार्वजनिक महत्त्वाची ठिकाणे तसेच सातारा जिल्ह्याच्या हद्दीवर बारकाईने बंदोबस्त असून पेट्रोलिंग, कोम्बिंग ऑपरेशन तसेच रात्रगस्त चेकपोस्टवर वाहनांची पडताळणी इत्यादी कारवाई सुरू झाली आहेत. याशिवाय डॉल्बी साऊंड सिस्टीमद्वारे ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे. महिलांची छेडछाड, गैरकृत्य, अंमली पदार्थांचे सेवन, सार्वजनिक ठिकाणी हुल्लडबाजी या बाबी प्रतिबंधित असून यावर सातारा पोलिसांचे विशेष लक्ष राहणार आहे. पाचगणी, महाबळेश्वर, कास पठार, तापोळा, बामणोली या पर्यटन स्थळांवर 31 डिसेंबरच्या स्वागतासाठी मोठी गर्दी असणार आहे. त्या दृष्टीने सुद्धा यवतेश्वर घाट, महाबळेश्वर, कास या परिसरात चेकिंग पॉईंट राहणार असून वाहनांची कसून तपासणी होणार आहे. नववर्षाचे स्वागत शांततापूर्ण पद्धतीने करावे, कोणतीही हुल्लडबाजी करू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आहे. हॉटेल मालकांनी आवश्यक परवाना न घेतल्यास गुन्हे दाखल करणार, जिल्हा उत्पादन शुल्क अधिकारी यांचा इशारा. जिल्ह्यातील पर्यटनस्थळी हॉटेल मालक, चालक तसेच व्यवस्थापनाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारच्या मद्याचे वितरण केले जाते. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आवश्यक परवाना न घेतल्यास गुन्हे दाखल करणार असा इशारा जिल्हा उत्पादन शुल्क अधिकारी यांनी दिला आहे. 31 डिसेंबर रोजी नूतन वर्ष मोठ्या उत्साहाने साजरे केले जाते. जिल्ह्यातील पर्यटनस्थळी पर्यटकांची गर्दी दिसून येत आहे. त्यामुळे हॉटेल व्यावसायिक पर्यटकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवत असतात. अशा कार्यक्रमांमध्ये बऱ्याच वेळा जिल्ह्यातील हॉटेल व्यावसायिक मद्य वितरणासाठी तात्पुरता एक दिवसाचा कार्यक्रम परवाना घेतात.
FL 4 मंजूर करून न घेता कार्यक्रमाच्या दिवशी विविध प्रकारचे विदेशी मद्य, बिअर व वाईन हॉटेल परिसरात वितरण, साठा तसेच मद्य पिण्याची व्यवस्था केल्याचे तपासणीवेळी यापूर्वी निदर्शनास आले आहे. त्यामुळे हॉटेल चालक मालक, हॉटेल व्यवस्थापन किंवा हॉटेलमधील पर्यटकांनी शासनाच्या आदेशाचा भंग केल्यास त्यांच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी दिला आहे. जास्त परताव्याच्या आमिषाने धनगरवाडी तालुका खंडाळा येथील एकाची 1 कोटी 10 लाखांची फसवणूक. धनगरवाडी तालुका खंडाळा येथील Vikarsh stamping India private limited कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यास बँकेपेक्षा जास्त परतावा देतो असे आमिष दाखवत अभियंत्याची 1 कोटी 10 लाख रुपयांची फसवणूक करीत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी Vikarsh stamping India private limited कंपनीच्या व्यवस्थापिका संचालकाविरुद्ध पुणे येथील सिंहगड रोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. लक्ष्मीकांत नथुराम त्रिवेदी, राहणार फ्लॅट नंबर 301, भारत एरवंडे, पुणे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यवस्थापकीय संचालकाचे नाव आहे. सावधान, एका चुकीमुळे बँकेचे खाते होते रिकामे. तुमच्या मोबाईलवर कोणी APK files पाठवली असेल तर सावधान व्हा. अशा फाईल उघडल्या तर आपले बँक खाते रिकामे होऊ शकते. राज्यात अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत. ठगबाजांचे नवीन कारनामे पुढे येत आहेत. त्यातच आता लोकांना गंडवण्यासाठी APK फाईलचा भडीमार केला जात आहे. ठगबाजांनी ऑनलाईन पैसे उकळण्यासाठी नवीन शक्कल लढवली आहे. आता शासकीय योजनांच्या नावाने APK files viral केल्या जात आहेत. अशी फाईल्स आपल्या परिचयातील व्यक्तीकडून व्हायरल होऊ शकते. ओळखीच्या व्यक्तीने शासकीय योजनेची माहिती पाठवली म्हणून आपला विश्वास बसतो. कोणतीही खातरजमा न करता ही थेट फाईल डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला जातो. यातच फसगत होते. APK files install होऊन मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस ठगबाजाकडे जातो. यातून बँक खाते रिकामे होण्याची शक्यता आहे. PM किसान लिस्ट, घरकुल योजना, CSC centre, SBI rewards, MBA rewards, solar pump list अशा विविध योजनांचे नाव वापरून त्याचे माहितीपत्रक पाठवत आहोत असा दिखावा केला जातो. ती APK files असते. तिला इन्स्टॉल केल्यानंतर ठगबाज तुमचा मोबाईल सहज हाताळतो. तुमच्या मोबाईलवरून इतरांना अशी APK files पाठवली जाते. यात एकाला अडकल्यानंतर काही मिनिटात अनेकांना फसवता येते. चुकून APK file install झाली व मोबाईल हँग झाल्याचे लक्षात आल्यास तातडीने मोबाईलचे इंटरनेट बंद करा. इन्स्टॉल केलेली APK file तात्काळ अनइन्स्टॉल करा. काही वेळ फोन बंद करावा. पुसेगाव येथील सेवागिरी कृषी प्रदर्शनात उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यस्तरीय सेवागिरी कृषी प्रदर्शनाला राज्यभरातील शेतकऱ्यांकडून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. पुसेगाव येथील श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टच्या वतीने 28 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनामुळे शेतीचे अद्ययावत तंत्रज्ञान शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी मिळत असल्याने बळीराजाला मदत होत आहे. महिला वर्गाला घरगुती वापराच्या वस्तू या प्रदर्शनात मिळत असल्याने त्यांनाही यामध्ये मदत होत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. खवले मांजराच्या तस्करी प्रकरणी वहागाव येथील एकावर गुन्हा. सुरू तालुका वाई येथे अतिदुर्मिळ असलेल्या खवले मांजराच्या तस्करी प्रकरणी वहागाव तालुका वाई येथील एकावर भुईंज पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दीपक श्रीरंग मोहिते, वय 44 याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला असून त्याच्याकडून खवले मांजर हस्तगत करण्यात आले आहे. सातारा शहर परिसरातून दोन दुचाकींची चोरी. शहर परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दोन दुचाकी चोरून नेल्याच्या फिर्यादी सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आल्या आहेत. रविवार पेठेतून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरून नेली. ही घटना दिनांक 22 डिसेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी आप्पा शिवाजी जाधव, वय 45, राहणार शाहूपुरी यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दुसरी घटना संभाजीनगर येथे घडली आहे. अज्ञात चोरट्याने एक दुचाकी चोरून नेली. या प्रकरणी प्रीतम प्रकाश माझगावकर, वय 39, राहणार संभाजीनगर यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. शिरोडे तालुका कराड येथील युवकाचा ट्रॅक्टर अंगावरून गेल्याने मृत्यू. शिरोडे तालुका कराड येथील 14 वर्षीय शालेय अल्पवयीन मुलाचा शामगाव तालुका कराड गावच्या हद्दीत ट्रॅक्टर अंगावरून गेल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली. रविवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. या युवकाचा घातपात झाला असल्याची चर्चा परिसरात सुरू होती. दरम्यान शवविच्छेदन अहवालानंतर सदर शेखर जगदाळे या मुलाचा ट्रॅक्टरचे चाक अंगावरून गेल्याने गंभीर दुखापत झाल्यानेच मृत्यू झाला असल्याची माहिती तळबीड पोलिसांनी दिली. कराड येथे तोतिया पोलिसांनी वृद्धाची चेन अंगठी लांबवली. तोतया पोलिसांनी वृद्धाची 2 तोळ्याची चेन आणि 4 ग्रॅमची अंगठी याचा सुमारे लाखाचा ऐवज लंपास केला आहे. ओगलेवाडी तालुका कराड येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यालयासमोर शनिवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत सयाजी गोविंद डांगे, वय 60, राहणार विरवडे तालुका कराड यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विरवडेतील सयाजी डांगे हे शनिवारी सायंकाळी ओगलेवाडी येथे आले होते. ओगलेवाडी येथील बस थांब्यानजीक एका गाड्यावर वडापाव खाल्ल्यानंतर सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ते पायी चालत निघाले असताना जिल्हा बँकेसमोर 35 ते 40 वर्षे वयाच्या व्यक्तीने त्यांना अडवले. त्याच्या डोक्यात हेल्मेट तसेच तोंडावर मास्क होता. त्याने त्याचे ओळखपत्र दाखवून मी पोलीस आहे असं सांगत सयाजी डांगे यांचे नाव आणि पत्ता लिहून घेतला. तसेच ओगलेवाडीत गांजाची तस्करी सुरू आहे, मी तपासणी करत आहे, तुम्ही गळ्यात सोन्याची चेन व हातात अंगठी घालून फिरू नका, चेन आणि अंगठी माझ्याकडे द्या, तुम्हाला ते रुमालात बांधून देतो असे संबंधितांनी सांगितले. सयाजी डांगे यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून गळ्यातील चेन आणि हातातील अंगठी काढून त्यांच्याकडे दिली. संबंधितांनी रुमाल बांधून देण्याचा बहाणा करत हातचालकाने चेन आणि अंगठी लंपास केली. रुमालात डायरी घालून तो रुमाल त्याने सयाजी डांगे यांच्या खिशामध्ये कोंबला. त्यानंतर तो तोतया पोलीस तिथून निघून गेला. संशय आल्यामुळे सयाजी डांगे यांनी रुमाल पाळून पाहिले असता त्यामध्ये अंगठी आणि चेन नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. आपली फसवणूक झाल्याचे समजता त्यांनी याबाबतची फिर्याद कराड शहर पोलीस ठाण्यात दिली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.